नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 2 फेब्रुवारी 2025. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक 17 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरुड आवक 268 क्विंटल, कमीत कमी 3400, सरसंद्र 3855, जास्तीत जास्त दर 4025 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3731, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर आवक 92 क्विंटल, कमीत कमी 4892, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 55 क्विंटल, कमीत कमी 3769, सरसंद्र 3905, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.